तर नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही सध्या चालल्या लोडामध्ये मम्मी सणा घेऊन असाच म्हणजे जसा टाइमपासमध्ये फिरायचा बोलून. तर मम्मी आहे, कामिनी मावशी, मुस्कान मावशी, अद्वैत, देवा मम्मा, मी, रित्या, पतुला तर पतू बी ना आई आली ते आई बी, आम्ही आवरी जाणार आहो. तर आता आम्ही जायसाठी रेडी झाले आहो. रित्या निघायचा बाकी आहे, मम्मी निघायची बाकी आहे, कामिनी मावशी आणि मुस्कान मावशी. तुम्हाला माहीत आहे यांचा क मेकअप नाही ना टाइमपास होतो म्हणजे होतोच. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट निघल्यावरती भेटतो. आणि जे कोणी नवीन आले असतील, ब्लॉग बघत असतील नवीन जे कोणी, त्यांनी लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मी म्हणजे वाय टी स्टुडिओला बघितला की आपले व्ह्यूज म्हणजे न्यू व्ह्युअर्स जास्त येतात पण ते सबस्क्राईब नाही करत. तर सबस्क्राईब तुम्ही करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला बी ऑलवरती सेट करा. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट निघल्यावरती भेटतो. तर चला, मावशीजी यांची तयारी चालूच आहे, करा तयारी कंटिन्यू फटाफट करा, नाही तर मामा निघल्यावर तुम्हाला टाकून जाण्याची शक्यता आहे, आधीच मी सांगतो. मग आम्ही टाकून गेल्यावरती रडत नाही बसायचो तुम्ही, तुम्हाला आधीच सांगतो नाही का बाब्या, बरोबर ना? हो बोल, हो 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 बोल. हा अभी कैसा हो बोला ना, हे काही निघली नाही ना लगेच आम्ही यांना टाकून निघतो. आमचा बाब्या रेडी आहे, हा, टाकून निघतो ना आपण यांना. हम्म. तर मंडळी आता आम्ही जायला निघलेलो आहे देवा वगैरे गाडी काढायला. बाब्यांना मी निघल्या, आणखी काही आईची तयारी झाली नाही. आईचं तल्यान मल्यान होता, येतो नाही येतो असं होता, येतो नाही येतो आईचा होता. आता येतं, आता गाडी तर काढलेलीच आहे. मामाने भूम करली, येतं ना भूम? नाही आई तुला नाही नेत आम्ही, चाललो चाल, तुला नाही, तुला नाही, याला नाही, तुला नाही, तुला नाही, तू दादाच्या रांग जा, तू येत चलपांग. तर गाय आता आम्ही गाडी बसून निघलेलो आहो जायला. नाही बाब्याचा नुसता इगानं चालले आणि त्याला पुरं बसायला जायचं. थांब ना जरा, आई कानांचं घालतं ना, मग जा ना पुरं.
तो मामा मारीला काय तो आता अंगात घराचा बोलताला बागुपा
ए गाप गाप
उतारल्या घालजे या घातला काय म्हणजे जा
जाला पांडू भैया.
पैसे टाके.
तर गायज आता आम्ही इथे लोड आणले आहो यांचा फोटो काढासाठी, म्हणजे जास्त करून फोटो काढासाठी झाले आम्ही. आता यांचं इथं गार्डनमध्ये आणले, इथे फोटो करतील.
थांबा टोन पुसून
फोटोंचा विषय बोलला म्हणजे काही बातच नाही मग त्याच्या पुढं.
बाबू, टोन पुसता ना, टोन पुसून ना.
फोटो म्हणजे कारतील तवर काराचं, जवसर कॅमेरामॅन दमन आहे तवसर काराला मागतील. एकदा खाली कॅमेरामॅन पिसलून झाला ना मग येणार नाही फोटो काढायला, मग बरोबर गप्प बसतील. तर चालले हो. तर गायज आता आम्ही फोटो आणि व्हिडिओ काढलेले आहेत. तुम्हाला बाब्याची एक सिनेमॅटिक व्हिडिओ बघायला भेटेलच. आता असंच आम्ही फिरतो का बघतो. पाणी बाब्याला दिसला पाणी. अंग धुतं का त्यान? अंग धुतं त्यान?
टेंगाली टेंगाली म्हणजे टेंगाली, त्यांच्याकडे टेंगाली बोलतात ना.
टेंगारी नाही इथे. अंग धुतं त्यान? अंग धुतं त्यान? अंग धुतं त्यान? मग करत.
टेंगाली.
तर गायज आता फोटो काढून आणि व्हिडिओ काढून झालेला आहे. आता आम्ही काहीतरी खाण्यासाठी चाललेलो आहे. खाऊ आणि बघू कसा का तुम्हाला म्हणजे ब्लॉगमध्ये बघायला भेटेल कसा का ब्लॉग होतं, कसा का दिवस जातं. सायकल नको आपल्या ना, सायकलीची जरूरत नाही ना बाब्या तुला. कुठं ना बाब्या या कुत्राच आवाज होतो. तर गाईज आता मी बाब्याला घेऊन खांद्यावर घेऊन चाललेलो आहे फटाफट ना. तरी हो कसा जरा बरोबर नाही वाटत. आता फटाफट झाला एकदम सुसाट. आई साहेल्यानच त्यांना कसं चालत यायला टाइम लागेल. इथं गरम बी होतंय नाही का बाब्या? गरम होतं ना? गाडीन बसायच्या ना तुला? गाईन बसायच्या भूम जायच्या ना भूम. हा गाय बोल, गाई बोल, guys I am going to Bhur. बोल भूर बोल गारीन बोल गाईज मी चाललो भूर. गारीन सांग गारीन. हा गाईज. तर गाईज आता आम्ही तिथे खायला आलतो, ठाण्याला गेलतो बघा. एक बार तुम्ही बघितलं असेल पिंपलासच्या जत्रेन सुद्धा गेलतो. तर इथेशीन खायला थांबलेलो ना, इथेशीनच आले आम्ही. तर कामिनी मावशी करतं तर तिकडे कपड्यांची बेनन तिला बरं. कामिनी मावशी not this this not this this only this इधर इधर. बाब्या ए बाब्या त्याला फोडून दिला लॉलीपॉप. आता तो लॉलीपॉप खाल. एकदम बघू काहीतरी मागू आम्ही ना खाव.
तुम्हाला आल्यावर दाखवतो. तर काय आता मी तशी नूडल्स मागवलेली, नूडल्स बी आले इकडे दिले सगळ्यांना, जरा मिल बाट के खाना चाहिए. आणि बाब्याचा सुद्धा फ्रेंच फ्राय झालेलं आहे, बटाटी तळलेली बटाटी अजून आई संची याची आहे. जरा म्हण तरी थांब नाही लाग नुसता तोंडात टाकतो. बाब्या खा, बाब्या खा. हा तो बा गरम म्हण तरी तरी. <laughs> मुस्कान मावशी तुम्ही घेतल्या खायला, पण कामिनी मावशी कशी का थांबले काही समजत नाही म्हणा. तुझं येतं का अजून तवा थांबले नाही तर बाबा मोमोज साठी आमची कामिनी मावशी लय डेंजर आहे. कामिनी मावशी मोमोज म्हणजे एकदम फेवरेट वस्तू आहे ना. दुसरी एक तर डायटिंग वाव पूजेच्या व्हिडिओ तुम्ही बघला असेल संत डायटिंग वर ना इकडे येऊन मोमोज आहे. काय शेवटीला घेतलेलाच आहे एक मोमोज पीस यांच्या, कारण की तिथं याला अजून टाइम आहे, त्याच्यामुळे इथून एक घेतलेलाच आहे. तो बघा, हे बघा, हे बघा. तर मंडळी तिकडे बघा कसं लिहिलेलं आहे, सँडविच खाके बोगेम्बो खुश हुआ. अरे ओ सांबा, एक शौरमा कितने में? पिज्जा खाने का बाबूराव का स्टाइल है, अब तू क्या खाएगा कालिया मोमोज. बाबू मोशाय, मुझे भी प्राइस का ऑर्डर देना है. मोजिटो पिला पिला कर हिला डाला ना. नहीं इकडे जय सिमरन जा खा ले बर्गर, अब खा ले अपना बर्गर. काय तिथे मोजिटो मागवलेला, अर्धा मम्मीला दिला ना, बाब्याला बटाटे मागवलेली तळलेली ती सगळी आम्हीच खाऊन, बाब्याला बटाटे मागवलेली ती सगळी आम्हीच खाऊन टाकली. मग त्याच्यामुळे आम्ही बाब्याला डबल फ्रेंच फ्राईज मागवलं. नाही इकडे मिसल पाव बी आलेली होती, ती खाली द्यावी.
एक माझंच मोमोज ना.
हा तरी एक खाला ना. मोमोज यायला लेट झाले म्हणून जरा बाय काही थंडावलेली आहे. मोमोज झाल्यावर मग मग डेंजर काम.
आमच्या इथलं मोमोज जास्त भारी असतात.
मग तिकडे जायचं होता खायला. डेंजर माणसं आहे आमच्या बरोबर. अजून काही आता बाकी आहे आपला एक सँडविच. गाय आता इथे मावशीचं मोमो झालेलं आहे म्हणून मावशी नसती घाईव आहे. नाही इकडे लॉलीपॉप बी मागवलेलं आहे. आता मावशी जरा घाईव मोमोज खाण्यामध्ये, तिचा मोमोज जरा टाइम झाला ना, टाइम लागला यायला. ठीकठाक आहे ना ग? ठीकठाक आहे, ठीकठाक.
आमच्या इथलं जास्त भारी असतं.
मग जावा तिकडे खायला.
चटणी बी नाही तेवढी खात.
मित्रांनो आता रित्याला आणि पतूला सँडविच घेतल्यान. आता आम्ही निघू घरच्या घरी जायला, कारण की जाम टाइम झाला. चलो अभी घर चलो, घर ये ले सँडविच.
मला दरवाजा उचलायला शिकायला लागेल.
चलो अभी घर के घर. बाब्या
सरकारी करा काल
बाब्या बाब्याला लोल्या गाणी. तर गायज आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि दोन्ही शेट बघू शकता तुम्ही. शेट नमस्कार.
मी चापटेन.
तो वास किती आणले गाईज, आमचा शेट परलेला आहे, तुम्ही बघू शकता. अं, ती जराशी शेटनीच मस्ती केली म्हणून तोच पारला, नाही तर नसता पारला.
हे बघ गाईज, हे बघ गाईज, या ठिकाणी इथून सरकेल तिथपर्यंत येईल तो.
ती त्याच्यानंच मस्ती केली. इथून तिकडं केली का मस्ती त्यांनी, ज्याला स्कूटी घेऊन उरवाला ज्याला ती स्कूटी डायरेक्ट उरली.
यो इथून उडी मारायला तिकडे बघत होता, पण ती इथंच उडी मारून तिथं गेली. उरली नाही, याला खाली टाकला.
स्कूटी आवन यो खाली घसपाटत, तेव्हा इकडे असा घसपाटत जेलता. चांगला कामच निघला कॅमेरा ना, आम्ही व्हिडिओ बघली ती.
कॅमेरा सबूत आला.
तर मित्रांनो, कालचा ब्लॉग काय आपला थोडूसाच झाले, तर त्याच्यामुळं आज सुद्धा शूट करायला घेतले. तर आता आम्ही चाललोय ठाण्याला, देवा माझ्याबरोबर चाललोय मी ठाण्याला. बघू शकता ही गाडी तर चालूच आहे, ती गाडी तिकडे मागे घेतले ना. मग आता ही काढून ना आम्ही ठाण्याला जाऊ, तर तुम्हाला मी आता पुरे जिल्ह्या भेटता. तर गाईज, आता आम्ही अल्पेश शेटला घ्यायला त्यांच्या ऑफिसवरती आलेलो आहे. इथून तुम्हाला नीट नाही दिसणार, इथून दिसेल बघा जरासं. आलेले आहेत आमचे अल्पेश शेठ. ए, अल्
काहे खफा ऐसे चुलबुल से बुलबुल, काहे ना तू माने बतिया.
तर मंडळी, आता आम्ही टोयोटाच्या शोरूम मध्ये आलतो, थोडा काम होता गाडीचा, तर तो सुद्धा झालाय. आता आम्ही घरी जायला निघू इथून. तुम्हाला पुढे बघायला भेटेल कसं काय होतं ते. आता आम्ही चाललो गाडीमध्ये बसायला. हा जाऊ चला फटाफट. आमचे नीत म्हात्रे सुद्धा आलेले आहेत आता, ते फोनवरती जरा बिझी आहेत. त्यांची ड्रेसिंग बघू शकता तुम्ही, एकदम अशी कडक अशी ड्रेसिंग आहे त्यांची. यो तुम्हाला कोण माझ्या तरफशी. तर मित्रांनो, आता आम्ही तसे ऑफिसवर येऊन बसलेलो आहोत, जरा बसचा काम आहे त्याच्यामुळे आलो आम्ही. तर मित्रांनो, आम्ही इथे आलतो, बसचा म्हणजे काम करत होता मामा, ती बस घेतलेली बघा, मी ब्लॉग सुद्धा टाकीतलेला. त्या बसचाच थोडासा काम होता, तो काम सुद्धा काही झाला नाही. तर आता आम्ही घरी जाऊ, नाही तर भावेश दोन भाईला फोन केले, तो असला इथे तर त्याला भेटायला जाऊ, नाही तर मग घरीच जाऊ. आता चाललो आम्ही गाडीत बसतो आता.